जुन्या भांडणाची कुरापत काढून सिडको येथे एका युवकावर तीन ते चार जणांनी प्राणघातक हल्ला करून त्याचा खून केला सुमित देवरेवय बावीस याच्यावर अरुण वैरागड आणि त्याच्या साथीदारांनी चॉपर्ण वार करून त्याचा निर्गुण खून केला ही घटना सिडकोतील शुभम पार्क जवळील सेंट जोसेफ चर्च समोर घडली आहे सुमित देवरे हा सटाणा येथे शिक्षण घेत होता तो गंगेश्वर महाजन नगर येथे कुटुंबासोबत राहत होता एकुलता एक असल्यामुळे त्याच्या निधनानं कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळाय सुमित आणि अरुण वैरागड हे पूर्वी चांगले मित्र होते मात्र काही त्यांच्या हात वाद झाले होते त्याच वादातून हा खून झाल्याचं प्राथमिक तपासात समोर आलंय घटनेनंतर आरोपी घटनास्थळावरून फरार झाले सुमित देवरे गंभीर जखमी अवस्थेत रस्त्यावर पडला होता माहिती मिळताच पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राकेश हांडे यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि स्वतः पुढाकार घेऊन सुमितला पोलीस गाडीतून जिल्हा रुग्णालयात दाखल केलं मात्र डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं दरम्यान होळीच्या सणाच्या दिवशीच घडलेल्या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण पसरलंय या घटनेची माहिती मिळताच वरिष्ठ पोलीस निरीक्षक राकेश हांडे मधुकरकड दुय्यम पोलीस निरीक्षक जयंत शिरसट आणि सुनील पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी घटनास्थळी तातडीनं बंदोबस्त लावला मोठ्या संख्येनं नागरिक जमल्यामुळे पोलिसांना परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी कसरत करावी लागली आहे या प्रकरणी अरुण वैरागड यांच्यासह अन्य दोन ते तीन जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला पोलिसांनी आरोपींच्या शोधासाठी विशेष पथके तैनात केली असून लवकरच त्यांना अटक केली जाईल असं पोलिस सूत्रांकडून सांगण्यात आलंय या घटनेमुळे सिडको परिसरात तणाव निर्माण झालाय स्थानिक नागरिकांनी भीतीचं वातावरण असून पोलिसांनी सुरक्षेच्या दृष्टिकोनातून गस्त वाढवलीये होळीच्या सणावर या हत्याकांडामुळे विरजन पडलाय पुढील तपास पोलीस करत आहेत वृत्तसंकलन रफिक सय्यद